नमस्कार, आज आपण बनवूया सोयाबीन पुलाव. त्यासाठी मी येथे सोयाबीन गरम पाण्यातून उकळून त्यातले पाणी गाळून घेतले आहे. या ठिकाणी मी कोलम तांदळाचा वापर केलेला आहे. तुम्ही दुसऱ्या कुठल्याही तांदळाचा वापर करू शकता. त्यासाठी लागणारे साहित्य तेजपत्ता, कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर आणि कच्चे शेंगदाणे, अद्रक लसूणची पेस्ट, सुहाना बिर्याणी मसाला आणि मीठ घेणार आहे. आता या ठिकाणी आपण सुरुवातीला सोयाबीन तळून घेणार आहोत. त्यासाठी मी येथे एका पातेल्यामध्ये पाच सहा पळ्या तेल घालून सुरुवातीला सोयाबीन घालून त्याला छान असे परतवून घेणार आहेत आणि सोयाबीनचा छान असा लालसर रंग येईपर्यंत आपण परतवत राहणार आहोत. आता या ठिकाणी बघू शकता आपल्या सोयाबीनचा कलर चेंज होत आहे आणि आपल्या सोयाबीनला छान असा लालसर रंग आल्यावर आपण सोयाबीन बाहेर काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपले सोयाबीन छान असे लालसर झाले आहे. आता आपण ते सोयाबीन बाहेर काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण सोयाबीन पुलावाला फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी येथे पुन्हा त्यात पाच सहा पळ्या तेल घालून त्यात सुरुवातीला फोडणीला तेजपत्ता, कांदा आणि कच्चे शेंगदाणे घातलेले आहे आणि त्याला छान असे परतवून घेणार आहे. आता या ठिकाणी आपला तेजपत्ता, कांदा, कच्चे शेंगदाणे छान असे परतवून झाल्यावर त्यामध्ये आपण हिरवी मिरची घालून त्याला देखील छान असे परतवून घेणार आहे. आता या ठिकाणी आपली तेजपत्ता, कांदा, हिरवी मिरची, कच्चे शेंगदाणे परतवून झाल्यावर त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालून त्याला देखील छान असे तेल सुटेपर्यंत परतवत राहणार आहोत. आता या ठिकाणी आपल्या त्या मसाल्याला छान असे तेल सुटल्यावर त्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो घालून त्याला देखील छान असे परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपल्या त्या मसाल्याला छान असे तेल सुटलेले आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये सुहाना बिर्याणी मसाला घालून त्याला देखील छान असे परतवून घेणार आहोत आणि त्यामध्ये थोडासा पाण्याचा वापर करणार आहोत आणि त्या मसाल्याला छान असे परतवत राहणार आहोत आणि त्या मसाल्याला छान असे तेल सुटेपर्यंत परतवत राहणार आहोत. आता या ठिकाणी आपल्या त्या मसाल्याला छान असा लालसर रंग आणि तेल देखील सुटलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून त्याला देखील छान असे परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्या मसाल्याला किती छान असे तेल देखील सुटलेले आहे आणि आपला मसाला देखील किती छान परतवून झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये साडेतीन ग्लास पाण्याचा वापर करणार आहोत.
आणि पाणी टाकून झाल्यावर त्याला छान असे एकदा हलवून घेणार आहोत आणि मोठा गॅस करून त्याची एक उकळी काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी बघू शकता किती छान त्या पाण्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण कोलम तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकणार आहोत आणि गॅस कमी करणार आहोत. ते तांदूळ टाकून झाल्यावर आपण त्याला छान असे हलवून घेणार आहोत. आता या ठिकाणी ते छान असे हलवून झाल्यावर गॅस स्लो करून त्यावर झा पाच मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. पाच मिनिटांनंतर ते झाकून खोलून बघणार आहोत. आता या ठिकाणी अजून आपल्या भातामध्ये पाणी देखील शिल्लक आहे आणि तांदूळ शिजलेला नाही. नंतर त्यामध्ये सोयाबीन आपण घालून घेणार आहोत. सोयाबीनचा वापर आपण नंतरच करणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून त्याला देखील छान असे हलवून घेणार आहोत. आता या ठिकाणी त्या भाताला आपण छान असे हलवून त्यावर आपण झाकण ठेवून झाकण पूर्णपणे लावणार नाही तर कडेला थोडेसे असे उघडे ठेवणार आहोत. त्यानंतर दोन एक मिनिटांनंतर ते झाकण पुन्हा खोलून बघू. आता या ठिकाणी बघू शकता आपला भात तयार झालेला आहे. लहान मुले मोठे माणसे देखील खूप आवडीने खातात. एकदा नक्की करून बघा, चवीला खूप छान लागतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.